नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस कोसळणार, तर या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट हवामान विभागानं जारी केला. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. मागील काही दिवसापासून राज्यात पावसाने विश्रांती घेतली आहे. मात्र आता पुन्हा राज्यात पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. दोन तीन दिवसापासून काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या सरी कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. संपूर्ण राज्यभरात पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात हलक्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मात्र सोळा आणि सतरा सप्टेंबर रोजी राज्यभर पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. पुढील चोवीस तासासाठी मुंबई शहर आणि उपनगरात अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. आकाश अंशतः ढगाळ राहील. कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे बत्तीस आणि सव्वीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. तसेच मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर कसा राहणार आहे पाहूया सविस्तर. मराठवाडा आणि विदर्भात सोळा आणि सतरा सप्टेंबर रोजी पावसाचा जोर कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात हलक्या सरी कोसळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मध्य भारतातील कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडे गेला असून त्यापाठोपाठ आता बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्मित होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे राज्यात पाऊस आता ओसरताना दिसतोय. याच दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पश्चिम बंगाल आणि त्या परिसरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच गुजरातच्या दक्षिणेपासून कर्नाटकपर्यंतही हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाल्यामुळे त्याचे कमी जास्त प्रमाणात महाराष्ट्रातील हवामानावर परिणाम दिसू शकतात. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.